तर जय महाराष्ट्र मित्रांनो, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असणार. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन अशा व्हिडिओ. तर मित्रांनो आज आपण जे आहे ना आपल्या महिंद्रा फ्युरिओचा पार्ट आहे, आज आपण वरचा आपल्या गाडीचा वरचा ढाचा जो आहे तो बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम तर मित्रांनो ना हे बघा, याची साईज किती सांगतो तुम्हाला. हे बघा 42.5 साईज जी याची लांबी आहे आणि जर रुंदी म्हणायला गेलो आपण तर 17.5 आहे. तर मित्रांनो एवढी मॅपिंग तुम्ही आपल्या फॉर्म शीटवर करून घ्या. आता हे जे माप घेतले मी, हे अंदाज म्हणजे घेतले. सो आपल्या गाडीला तरी पण एकच कलरचा हात आहे, तो पण वळायला खूप टाइम लागला होता, कारण वेदर थोडं चेंज झालं होतं मध्ये मध्ये. तर एकच हात मारला, अजून एक हात मारायचा आहे, तो म्हटलं आपण पुढचं काम करून घेऊ, मग नंतर एक हात मारून. सो हे जे मॅपिंग आहे मित्रांनो, आता तुम्ही आता याच्या मापानं आणि गाडीच्या मापानं समजून घ्या. सो याची जे मॅपिंग आहे ना मित्रांनो, तुम्ही मी तर अंदाज पंचेस मारली, तुम्ही याचा आढावा घेऊन म्हणजे अंदाज व्हिडिओ पॉज करून तुम्ही याचा अंदाजा घ्या कितीवर ते तुम्ही बरोबर जजमेंटनं त्याला माप. त्यानंतर मित्रांनो पाईप याचे, हे आता कशाचे केले तुम्हाला तर सांगायची गरज नाही, कारण ऑलरेडी दिसतंय कागदाचे. सो एक खांब कसे लावायचे तुम्हाला तर माहिती, असे लावायचे. ओके, त्यानंतर ना मित्रांनो हे पहा, ही जी पट्टी ना मित्रांनो, ही पट्टी आहे 42.5 सेंटीमीटर लांबी आणि रुंदी आहे 9 mm, म्हणजे पूर्ण एक सेमीना एक सेमीला एक mm कमी. तो हे कुठं लागणार माहिती आहे का तुम्हाला? ही जी आपली ते बाजूने लागणार आहे. तर मित्रांनो अशा तुम्हाला का नाही दोन तयार करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो हे याची पण रुंदी जी ती 9 mm आहे आणि लांबी जी ती 18.4 cm म्हणजे 18.4 cm. तो हे कुठे लागणार मित्रांनो? हे आपल्याला लागणार आहे मागच्या बाजूला. तर त्याच्यानंतर ना मित्रांनो तुम्हाला हे बघा, आता याची रुंदी जी ती 1 सेमी पूर्ण आणि लांबी जी ती 17.5 आहे. तर मित्रांनो हे तुम्हाला कुठे लावायची हे माहिती का? ही कुठे येईल? ही येईल. आणि अशा आपल्याला भरपूर करायच्या, 10-12 काड्या करायच्या, अशा लावायच्या. आणि प्रत्येक एका काडीला ना दोन याची जोड पाहिजे, त्यांना आपल्याला जोडून घ्यायचं. त्यानंतर ना मित्रांनो त्यांना मस्तपैकी इथं ठेवायचं आहे. हे तुम्हाला समजलं असेल का ठेवलं मी, कारण आपल्या ज्या गाडीला आहे ना त्याच्यावर ठेवायला त्याचं ते खालचे सपोर्टर आहे, ज्यांनी की आपली गाडी मजबूत. तर मित्रांनो एवढं तुम्ही करून घ्या.
त्यानंतर मित्रांनो तुम्हाला फॉर्मशीटचे छोटे काही चौकोन करून घ्यायचे, ते आपल्या दोन पोलांमध्ये टाकायचे त्यांना सपोर्टसाठी. त्यांना मस्तपैकी फेविक्विकने चिपकवून घ्यायचं आहे. तर बघा कसं दिसतंय. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला 15.6 सेंटीमीटरचा एक कागदाचा आपला रॉड घ्यायचा आहे, तो असा यांच्यामध्ये लावायचा आहे. तर तिन्हीला असं करून घ्यायचं आहे प्रॉपर. त्यानंतर मित्रांनो मग तुम्हाला घ्यायचं आहे एक छोटा रॉड आणि एक मोठा रॉड, एक जाडा बारीक. आणि बारीक जो रॉड आहे तो डिझाईनच्या मधल्या भागाला लावा आणि रॉड जो आहे तो बाहेर मोठा रॉड तो सपोर्टला लावा. तर असे तुम्ही त्याचे ब्लॉक तयार करून घ्या. दोन ब्लॉक तयार केले की त्याला असं याच्या मापाची हे लावून त्यांना जोडून घ्या प्रॉपरली. तर हे बघा मी इथे कसं जोडलंय, त्याप्रमाणे तुम्ही सगळं करून त्याला मधात डिझाईन वगैरे लावून असा तुम्ही त्याच्यावरचा ट्रस्ट तयार करून घ्या. मग मित्रांनो तुम्ही 1.3 सेमी रुंदी आणि 2.6 सेमी लांबी असलेला एक फॉर्मशीटचा तुकडा घ्या आणि त्या तुकडे असे 6 तुकडे घ्या आणि त्या तुकड्यांना इथं डिझाईनच्या वरती ठेवा आणि त्यानंतर त्याला खालून पोल चिपकवा आणि वरतून डिझाईन चिपकवा. आता ते पा कसं होतं इथं, आता ते पा कसं आहे, हे बघा मी इथं लावलंय बघा. आता समजलं असेल तुम्हाला मी काय केलंय.
तर मित्रांनो हे तयार झाल्यानंतर ना आपली गाडी काही अशी दिसते. पहा आपली गाडी या बाहेर दिसू राहिली. तर गाडी जर का बाहेर दिसत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मग मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे या लांबीचा तुम्हाला फॉर्मशीटचा तुकडा घ्यायचा आहे कापून त्याला इथं फिक्स करायचा आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. आता पुढच्या व्हिडिओमध्ये ना जनरेटर कसं बनवायचं ते सांगणार आहे. सो पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर पुढचा पार्ट याच्यापेक्षा लवकर येणार आहे, सो don't worry.